नाही, पण एवढं मी माझ्या बापाची किडनी असून मला भेटत पावसात अयोध्येला जातो. आम्हाला नाही पटत.
पण झालं काय नेमकं?
या बॉडीगार्डनी ढकललं पोराला ना आम्हाला. नाही, माझा कॉल असतो साहेबांना. अहो, पण बॉडीगार्डला
हो, थांबा. हो, प्रेस
नाही, पण एवढं मी माझ्या बापाची किडनी असून मला भेटत पावसात अयोध्येला जातो.
एका कट्टर शिवसैनिकांची नाराजी, उद्धव ठाकरे यांनी हातच जोडले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मेळावा आज पुण्यामध्ये पार पडला. उद्धव ठाकरे, संजय राऊत यांनी या मेळाव्याला मार्गदर्शन देखील केलं. मेळावा संपल्यानंतर उद्धव ठाकरे परत जात असताना एक घटना घडली, त्याची आता जोरदार चर्चा होत आहे. अंगात भगवे कपडे घातलेल्या एका कट्टर शिवसैनिकाने उद्धव ठाकरे यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला, जो की तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय. मात्र उद्धव ठाकरेंच्या सुरक्षेसाठी तैनात असणाऱ्या सुरक्षा रक्षकांनी त्यांना ढकललंय. व्हिडिओमध्ये सुद्धा ते स्पष्ट दिसतंय. आणि त्यानंतर संतापलेल्या या शिवसैनिकाने उद्धव ठाकरे यांच्या समोरच आपला संताप हा व्यक्त केलेला आहे.